नमस्कार, My TV Marathi 24 तास मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात My TV Marathi 24 तास.
सांगली स्मशानभूमीजवळ उभी केलेली तवेरा गाडी अज्ञातांनी पेटवून दिली. शहरातील अमरधाम स्मशानभूमीजवळ उभी केलेली तवेरा गाडी अज्ञातांनी पेटवून दिली. बुधवारी मध्यरात्री ही घटना घडली. जीप जळून खाक झाली आहे. याबाबत शहर पोलीस ठाण्यात कोणतीही नोंद नसल्याचे सांगण्यात आले. शहरातील गाव भागातील रस्ते अरुंद असल्याने अनेकजण अमरधाम स्मशानभूमीजवळील रस्त्यावर त्यांच्या चारचाकी गाड्या उभ्या करतात. मंगळवारी सायंकाळीही एकाने तवेरा गाडी डिझेल दाहिनीजवळच उभी केली होती. मध्यरात्री अचानक ती पेटल्याचे दिसून आले. काही सजग नागरिकांनी तातडीने धाव घेत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सहसंपादक इलाही मुलाणी.
ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.